जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांद्याचे बाजारभाव आजचे म्हणजे शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज लासलगावमध्ये दोनशे पंच्याहत्तर गाड्यांची आवक होती. आवक थोडीशी कमी झालेली आहे, म्हणजेच आपणास बाजारभाव पाहूयात काय होते. बाजार कालपेक्षा आज एक रुपया जास्त आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार चारशे चौदा रुपये, तर सरासरी बत्तीसशे पन्नास रुपये असा बाजारभाव लासलगाव एपीएमसीमध्ये चौतीस रुपये चौदा पैसे मोकळ्या कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.